तर नमस्कार मित्रांनो, युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आज आलो आपण दादरला परत एकदा. या मोहसिना बरोबर आलोय. ही मोहसिना इथं उभी आहे. हे बघा दादर स्टेशन. तर आपण आता दादर मार्केटला जाणार आहोत. चला किधर गए मोहसिना, चल. इसको पहचानते ना सब लोग, पिछले बार इसका वीडियो बनाया था. मोहसिना सिद्दीकी मेरी बड़ी बहन. देखो तो आज आहे दादर मार्केट में. आज हा नवीन स्टँड घेतला मित्रांनो, म्हणून आज स्टँड मधनं पहिल्यांदा ब्लॉग तयार करतोय. तर ही पण सोबतच आहे आपल्या. बोलो कुछ बोलने का क्या नहीं? अरे किधर गई मोहसिना, बीच में गायब होती रहती है रे.
आ रही हूँ,
हाँ बोलो.
आ रही हूँ. Hello everyone.
Okay तो चलो, उसका वही कहना होता है, बाकी कुछ कहना नहीं रहता है. तो उसने मेरे को बोला था माही अभी मैं बोला दादर. हाँ मोहसिना,
हाँ, let's see Dadar में क्या है.
दादर में क्या बोल रही है इसको मालूम नहीं दादर में क्या है. चलो दिखाते हैं दादर में क्या है.
देखते देखते दादर में क्या है, आज पता चले.
पहला तो पूरा मार्केट अभी स्टार्टिंग हुआ है यहाँ से. देखो मार्केट अभी वो बीएमसी का गाड़ी वापस खड़ा है, इसलिए पूरा मार्केट क्लोज हो गया है. तो बड़ी मुश्किल से मोहसिना को मास्क मिला है, से मास्क लगा दिया है.
हाँ, हम लोग बहुत टाइम से मास्क ढूंढ रहे थे, बट हमें यहाँ पे कहीं पे मास्क मिला ही नहीं.
वो इसलिए
ऑलमोस्ट बीस पच्चीस मिनट हो गया और ये एग्जैक्ट मेरे कलर का मास्क मिल गया मुझे फाइनली.
यो तो इसी कारण आप अभी ब्लॉग बनाना स्टार्ट किया.
यस. <laughs>
मैं जॉब से आया हूँ, कामावरून आलो मी आणि मला हिनं बोलवले. बघा नुसता भावाचा जीव, नुसता भावाचा जीव घेत असते.
मला बोलावले.
<laughs> आता चाललोय आपण आता चौपाटी साईडला. खूप रात्र पण झाली, वेळ झाला, संध्याकाळ झाला, तरी पण बहिणीसाठी काय होतं एक दिवस तुझ्यासाठी. क्या बोलते मोहसिना, बरोबर ना?
हाँ, सही बात है.
चला let's see. बघा मार्केट कसं आहे बघा दादरचं, बघा पूर्ण गर्दीत गर्दी मार्केटला. बघा भारी आहे ना मार्केट, एकदम गजबजले बघा.
और
चला आपण चाललोय आता चौपाटीला. चलो फिर चलते हैं. मोहसिना क्या लेने का तेरे को?
आ, देखते हैं.
चलो किधर गई?
इधर हूँ, देख रही हूँ. तूने बोला ना क्या लेना है, तो मैं देख रही हूँ.
हाँ बोल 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 बोल. हाँ
Just checking.
तो बोल जल्दी बोल.
वो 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 यस, डायमंड, वो बड़ा वाला डायमंड,
क्या ये डायमंड? अरे बाप रे, वो मेरा यूट्यूब चैनल फेमस है ना, तब तेरे को लेके लेके जाएंगे.
वो व्हाइट वाला डायमंड दिखा, गोल है.
देखो सब डायमंड का इधर लगा है, देखो जूम नहीं होता है.
Wow,
तो देखो सब इधर शॉपिंग विपिंग का सब कुछ है, देख सकते हैं आप सब लोग. चलो let's see. Mohsina को बोला क्या चाहते बोलती है diamond से बहुत प्यार है उसको.
diamond, that that big diamond,
डायमंड is क्या बोलते हो?
diamond is my love.
या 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 डायमंड. उसके शादी में मैं एक डायमंड का रिंग देने वाला है उसको.
Let's see, let's hope.
Let's see let's see let's hope. चलो देखो पूरा मार्केट.
आपण दादरला दुसऱ्यांदा आलो मित्रांनो. पहिला म्हणजे आई बरोबर आलेलो, दुसऱ्यांदा म्हणजे मोसीना बरोबर आलेलो. चला तर आम्ही जात होतो, ट्रॉफिक बघायची लागली, हो. पूर्ण ट्रॉफिक लागले पुढेपर्यंत आणि आम्ही तुझ्यासोबत चाललोय. जा त्याच्या दिले पळकुटी आहे, जाऊ दे आपण जाऊया. तर आपण चाललोय कबूतर उडवायला. चला, आपल्या मुंबई पोलीस इथे सहकार्य करतात ते, आणि समोर कबूतर खाना आहे. चला let see, जाऊया आपण. यू समोरच आहे, आपण जस्ट पोचलेलो आहे. ते बघा कबूतर खाना मस्त ना, कैसा आहे, मस्त कैसा है.
मस्त है, मस्त.
हे बघा, कुछ खिलाने का कबूतर को,
पानी डालते
देखते क्या डालने का. चलो किधर जाने का. तर आपण आलो आहे असं इथे कोल्हापुरी मार्केट, म्हणजे कोल्हापुरी चप्पलचं मार्केट आहे बघा इथे. तर कोल्हापुरी चप्पलचं मार्केटचा मोठं मार्केट, अजून पुढे पण मोठं मार्केट आहे बघा. कोल्हापुरी चप्पल इथे तुम्हाला बनवून भेटतील किंवा शिवून भेटतील तुमच्या पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित. कोणाला घ्यायचं असेल तर दादरला नक्की विजिट करा बघा. हे बघा कोल्हापुरी चप्पल, हे बघा भाजी मंडळी.
नहीं नहीं क्या
आपण चाललो दादर चौपाटीला. का अवतार झाला माझा, जाऊ दे चला. मित्रांनो बिल्डिंग बघा किती उंच आहे बघा, खालून वरती पण. आमच्या मोसमीने डोळे फिरले बघताना, बोलते बघ केवढी मोठी बिल्डिंग आहे बघ. हाँ मौसी क्या कहने का क्या?
अच्छी बिल्डिंग.
अच्छी बिल्डिंग. उस दिन तो ऐसा कुछ तड़कता फड़कता कुछ दो शब्द बोल दो.
नाइस. अभी नहीं, लास्ट में एंड में.
ओके, लास्ट में एंड में बोलना चाहती है, देखते हैं क्या बोलने का उसको. चलो तो आपण अशी त्याने आलो मोठ्या मार्केटमध्ये बघा, हे पूर्ण मार्केट आहे. हे बघा कोल्हापुरी चप्पलचं दुकान आहे, चंद्रकांत चप्पल मार्ट. कोणाला कोल्हापुरी घ्यायचं असेल तर नक्की विजिट करा या साईडला. हे बघा इथे पण आहे सगळे दुकान आहे वगैरे. हे बघा,
पाणीपुरी खायला, पाणीपुरी.
हे बघा. तर विचारा मोठ्यांना पाणीपुरी खायचंय का, पाणीपुरी खाऊया. तर आपण खाणार आहोत शेवपुरी अशा रीतीने. हे बघा शेवपुरीची ऑर्डर दिली, आता शेवपुरी खाणार आहोत. मी तर काय खाणार नाही, ती येडी खाणार आहे, इथे उभी आहे बघा, ती येडी खाणार आहे. तू खाणे वाले ना शेवपुरी?
हाँ, मुझे सेवपुरी ट्राई करना है यहाँ का, देखते कैसा है.
तर मी शेवपुरी काय खात नाही, ती एकटीच खाणार आहे. कसं शेवपुरी बनवतात बघा. आता आपली शेवपुरी तयार तयार होत आहे, झालेली आहे. ए किधर जा रही है?
इथूनच आपले शेवपुरी तयार होत आहे. ओके, हे बघा शेवपुरी. या साईडला समोर इथे सीझन्स आहे, सीझनच्या समोर यांचं पानपुरीचं स्टॉल आहे. ए मोसी नाही क्या लिखा पढ़ जरा.
क्या
पालकर
पालकर फार्मर्स <laughs> पूछ क्या
क्या पालता हो? ये कितना है? चल अभी ये देख क्या लिखा है,
क्या लिखा है?
vision care eye centre.
Vision care, it's not clear, it's Vision Care Eye Center.
Okay, मेरा इंग्लिश खराब है इसलिए मेरी मजा ले रही है क्या? Okay okay okay. ये देख इधर क्या लिखा है, happy to.
Flower and love.
हाँ या हाँ बड़ी मेरे को मालूम है,
Yeah. And and what's this?
वो मेरे को नहीं पता. Flower and love
Flower and love.
लिखा है ना उधर, पढ़ती नहीं क्या तेरे को?
हाँ.
ये देख मील शिला. चल चल चल. अभी ये क्या पढ़ के पढ़ा है क्या है? अरे इधर इधर
It's Veer Sons Villa.
ऊपर भी देखो, ये कितना बड़ा है.
हाँ. And Pratik, what is this?
ये पढ़ क्या लिखा? अरे क्या बोलते हैं इसको
नहीं नहीं पढ़िए प्रतीक आप.
कि मेरे को इतना इंग्लिश नहीं आता, तुम्हें पढ़ के पता है.
नहीं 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 Pratik, you have to read this.
Builder,
You don't have any other option. You have to read this.
अरे रुक ना, इतना इंग्लिश मत पढ़ रहे. बिल्डर डॉक्टर ऐसा कुछ लिखा है, मेरे को आता नहीं है इतना. तू पढ़ के बता क्या लिखा है.
It's build arch daffodil.
हाँ हाँ Okay, मैं कबूल करता मेरे को इंग्लिश नहीं आता है, पर
Okay, build arch daffodil. <laughs> अभी बढ़ अभी बढ़ अभी बढ़ अभी बढ़ ना पढ़ पढ़ पढ़.
डिपू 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 ऐसा कुछ लिखा होता है, मेरे को नहीं आता है बाबा. तुम चलो अपने को
बिल्ड आर्च डैफोडिल.
चलो. तो अपन जा रहे हैं सीधा उधर, चैत्यभूमि बोलते हैं उसको I think. अभी बंद, दादर चौथे दादर चौपाटी चैत्यभूमि बोलते हैं उसको.
कहाँ जा रहे हैं हम लोग?
Let's see, पहुंच रहे हम लोग.
Chowpatty. हम निकले थे शाम में, हो गई है रात प्रतीक के भरोसे.
मैं क्या कर सकते हैं, अंधेरी रात में दोनों नहीं पूरा चल रहे इधर
प्रतीक ने मुझे बोला ये नियर बाय है चौपाटी. गाइस सी, ये तो ऐसे ही होता है बचपन में जब मम्मियाँ बोलती है बच्चों को चलो बस थोड़ी देर आगे, हम आ गए, घर आ गया, चलते रहो.
इधर आगे जाने का अपने तू मेरी छोटी बच्ची नहीं, छोटी बहन है, चल अभी आगे देख सामने उधर पहुंच गए हम लोग.
यार हम शाम में निकले थे, रात हो गई है प्रतीक, अभी तक तुम्हारी चौपाटी आई नहीं.
अरे चौपाटी थोड़ा लंबा है रे माँ, तो चलना पड़ेगा.
बट आपने बोले थे near by.
ये बात नहीं भाई, तुमको तो लेके आया हूँ यार.
What is this?
चल अभी पटापट पटा.
This is not walkable distance. Okay,
ये देख बांग्लादेश.
वो इस तरह के लोग होते हैं जो बोलते हैं बस दो मिनट में आ गया, दो मिनट में आ गया.
अरे सच्ची में दो मिनट में आ गया. देखो दोस्त लोग उधर चौपाटी आ गया, देखो देखो सामने आधा स्तंभ है उधर चैत्यभूमि का.
Let's see.
तर मित्रांनो, आपण थोड्याच वेळामध्ये चौपाटीला पोहोचतोय. हे बघा, इथे आता सिग्नल आहे. हा सिग्नल क्रॉस केल्यानंतर समोर आपली चौपाटी आहे. चला आपण जाऊया, हळूहळू जाऊया. चला आता मी रस्ता क्रॉस करतोय, सिग्नल लागलाय. इथे बघा सगळ्या गाड्या येतात, ते गाड्या येतात ते. चला ए जल्दी जल्दी चल. रस्ता क्रॉस करत आहोत. तर रस्ता क्रॉस झालेला आहे आणि आपण आलो चैत्यभूमीच्या इथे. चला मोशना कुठे राहिले बघूया. के वाव बोल दिए. इधर लिखा है ले फिफ्टीन फैक्ट्रीज चीजी फ्रेंची और बहुत कुछ है यहाँ पे. ये देखो मोहसिना मास्क पहन लो.
आप उठ जाना,
तो अभी हम सामने आ गए चैत्यभूमि के इधर.
अंदर जाएंगे.
तो अभी तो जोत अभी भी जल रही है, कभी जोत अभी तक जल रही है, उस दिन आया था अभी भी जल रही थी. चलो तर आपण अशा रीतीने आलेलो आहोत आतमध्ये, चैत्यभूमीच्या आतमध्ये. इथे मुंबईचा बोर्ड लावलेला आहे बघा. आता लवकर चौदा एप्रिल येत आहे जवळ, तिथे भरपूर गर्दी असते. हे बघा गार्डन आहे आतमध्ये, गार्डन मध्ये जाऊ शकतो आतमध्ये आपण. आणि हे आपलं सत्यमेव जयते स्तंभ आहे बघा, किती मोठा आहे बघा. आतमध्ये ज्योत अजून पण जळतंय. इथं पाण्याचं हे आहे, म्हणजे पाणी वगैरे प्यायचं असेल ते पिऊ शकता. बघा ज्योत अजून पण जळतंय बघा, अजून सुद्धा ज्योत जळते इकडे. किती मोठा आहे आधार स्तंभ. आता दीपक भाऊ मस्त ना. तर आता आपण समोर आलेलो अशा रीतीने समोरचा नजारा बघूया. बघा अशा रीतीने आपण आलो आहोत समुद्र बीचच्या इथे. बघा बघा किती सुंदर असं आहे, मस्त ना. दगड लावलेत, दगडाचे इथे सगळे बसतात. मी चाललो आता आतमध्ये इकडे. चला हे बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका त्यापूर्वी माता रमाई आंबेडकर स्मृती शिवाजीघर जी उत्तर विभाग. चला आता आपण असं पण पायऱ्या चढत चालत आहोत. बघा बघा किती सुंदर असं आहे. समोर वरली ब्रिज आहे, अंधारामुळे दिसत नाही आणि समोर पूर्ण पब्लिक बसली आहे. थंड हवेचं ठिकाण आहे म्हणून. चला, नीचे चाललं का?
हम्म जाएंगे ना.
ती दमली आहे, त्यामुळे ती थोडं बसते कुठेतरी. तिला जास्त चालवायला आवडत नाही आणि मी जास्त चालवले तिला. चला, तर पूर्ण सगळे पब्लिक बसलेली आहे या साईडला. आपण समोर चाललोय. तर बर्थडे सेलिब्रेटेड करताय कोणाला तरी. हो, पाणी अंधारामुळे पाणी मला फक्त दिसते येते पाण्याला. चला, आता आपण चाललो आहे रिटर्न. तिथे भरपूर अंधार आहे आणि सगळे बसले तिकडे. आपल्या मोशीना समोर बसली आहे, बघूया काय करते. चल, असं तर मी असं बसलो इकडे, बघूया आता ही किती वेळ बसते. बघा, रुसून बसली आहे. बोलते मला एवढं का चालवलं म्हणून रुसले माझ्यावरती. मला बोलते मला सांगायचं तरी एवढं लांब आहे म्हणून. ती बोलत पण नाही. बोल ना कुछ.
हम्म बराबर.
बोल बरोबर एवढंच बोलते, बाकी काय पुढे बोलत नाही. मी तिला म्हणवतो काय पण करून. बोलो बोलो ना.
तू मोसिना काहीतरी मला विचारते.
मोर्चीना मला काहीतरी विचारते, तेच बघतो काय विचारते.
कैसी लगी प्रतीक ये जगह?
मला चांगलीच वाटते, तुला काय वाटते की नाही चांगली?
मैं तो फर्स्ट टाइम, मतलब सेकंड टाइम I यहाँ पे. अच्छा लगा मुझे.
ओ, मी दुसऱ्यांदा आलो, तुम्हाला मगाशी येऊन बोललो, मी माझ्या आईबरोबर आलो आणि दुसरं म्हणजे हिच्याबरोबर आलोय.
पहले जब मैं, हाँ, पहले टाइम पे ऐसा नहीं था, अभी काफी अच्छा हो गया.
बोलो. ते अभी बहुत कुछ सुधार दिया ना इसलिए ऐसा.
हाँ, बहुत अच्छा बना दिया लोग.
खूप भारी वाटते मित्रांनो इकडे. मी बघा बॅग घेऊन आलो, अजून घरी पण नाही गेलो. हिने मला बोलवलं म्हणून मी आलो.
तू मला बोलावले.
मी तुला बोलवलं का तू मला बोलवलं?
तू मला बोलावले.
अच्छा बाबा, मी तुला बोलवलं बस.
हाँ.
मग कशी वाटते तुला जागा?
नाईस.
आता आम्ही थोडं पुढे जाणार आहोत, पुढचं पण येऊ तुम्हाला नक्की दाखवतो.
तर अशी नाही, आता आम्ही चाललो आहे घरी. केसाचा अवतार खूप भयंकर झालेला आहे आणि आता निघालो आहे. मोहसिना पण भरपूर दमली आहे. हे बघा कशी चालते बघा टग मग. चला आता आपण जाऊया दादर स्टेशनला आणि तिकडनं जाऊया घरी. हा ब्लॉग इथं समाप्त करतो. भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. चला बाय बाय. कुछ कहने का? ब्लॉग एंड कर रहा हूँ. ओके चलो bye, good night, sweet dream.